अहमदनगर शहरातील नगर मनमाड रोडवरील झोपडी कॅन्टीन येथील आठरे हॉस्पिटलमध्ये घुसून साहित्याची तोडफोड करत कुटुंबाला मारहाण करून महिलांची छेड काढणाऱ्या गणेश सर्जेराव फसले याच्यासह आलेल्या तीस ते चाळीस जणांविरोधात कडक कारवाई करावी अशी मागणी डॉक्टर अनिल आठरे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. तीस ते चाळीस जणांनी हॉस्पिटलमध्ये जबरदस्ती प्रवेश करून हॉस्पिटलमधील आयसीयू, ऑपरेशन थिएटर, आंतररुग्ण विभाग, लॅबोरेटरी, संगणक कक्ष व इतर भागातील कुलपे तोडून cots, monitors, A C unit, ventilators, furniture आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नासधूस केली आणि त्याचबरोबर तोडफोड करून डॉक्टर अनिल आठरे पाटील यांच्या कुटुंबावर हल्ला केला आणि अब्रू नुकसानीकारक कृत्य केलं. वारंवार होणाऱ्या हिंसक कृत्यांद्वारे माझ्या परिवाराला आणि हॉस्पिटलच्या स्टाफला अत्यंत धोका होतोय. त्याचे हे कृत्य असेच चालू राहिले तर माझ्या परिवाराच्या जीविताला धोका आहे. संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी योग्य ती कडक कारवाई करावी आणि माझ्या परिवाराला आणि आठरे पाटील मेमोरियल हॉस्पिटल स्टाफच्या सुरक्षिततेसाठी योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी डॉक्टर आठरे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
आम्ही दोन हजार वीसमध्ये माझ्याकडं मिस्टर ग गणेश फसले नावाचे व्यक्ती आले आणि त्यांनी हॉस्पिटल चालवायचं प्रपोजल आणलं होतं. ते त्यांच्याबरोबर काही डॉक्टर्स होते आणि हे प्रपोजल आम्हाला मान्य झाल्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर ॲग्रीमेंट केलं. तर ते ॲग ॲग्रीमेंट असं होतं की पहिल्या वर्षी त्यांनी आम्हाला महिन्याला आठ लाख रुपये द्यायचे, दुसऱ्या वर्षी नऊ लाख रुपये द्यायचे आणि तिसऱ्या वर्षी बारा लाख आणि त्यानंतर दहा टक्क्यांनी वाढणार. हे ॲग्रीमेंट पाच वर्षाचं होतं आणि पाच वर्षाचा लॉक इन पिरियड होता. लॉक इन पिरियड म्हणजे पाच वर्षात मी त्यांना काढू शकत नाही इथून आणि ते पण सोडून जाऊ शकत नाही. हे स्पेशली लॉक इन पिरियड ठेवलं होतं, कारण मोठे इन्स्ट्रुमेंट्स, एक्सपेन्सिव्ह इन्स इन्स्ट्रुमेंट्स तिथं लावले तर ते सडनली एका अचानक आपण सो सोडायला सांगितलं तर ते नुकसानी जाऊ शकतात आणि असं होऊ नये म्हणून हा लॉक इन पिरियड लावला होता. या कोविडच्या जस्ट अगोदर त्यांना ताबा दिला होता हॉस्पिटलचा. त्यांनी कोविडमध्ये चांगलं पैसे कमवले आणि त्यानंतर भाडं द्यायचं त्यांनी बंद केलं. कमी कमी करत थोडं काहीतरी नावापुरता देत होते, गाजर दाखवल्यासारखं, आणि हे चालू राहिलं. नंतर हे पैशावरून त्या पार्टनर्सशी बा भांडणं झाले एक दुसऱ्याशी आणि ते भांडणं झाल्यानंतर त्यांनी हॉस्पिटल बंद करायचं ठरवलं. त्यावेळेस त्यांनी आम्हाला नोटीस दिली की बाबा आम्ही प्रॅक्टिस बंद करत आहे, हॉस्पिटल बंद करत आहे आणि तुम्हाला आम्ही हॉस्पिटल परत तुमच्या ताब्यात देते. हे त्यांनी लिगल नोटीस पाठवली वकिलाच्या थ्रू, पण स्वतः पण रजिस्टर पोस्टने आलेली. त्यानंतर दोन वर्ष हॉस्पिटल बंदच होतं.
त्यावेळेस त्यांचं जे येणं होतं ते साधारणपणे एक कोट ऐंशी लाख होतं राहिलेलं, म्हणजे वाटाघाटी करून आलेला आकडा जो होता तो एक कोट ऐंशी लाख होता. त्या एक कोट ऐंशी लाखामध्ये त्यांनी जे डिपॉझिट दिलं होतं एक कोटीचं ते वजा केलं, म्हणजे उरले ऐंशी लाख रुपये. हे ऐंशी लाखाचे त्यांनी म-, मला चेक दिले. हे चेक पण बाउन्स झाले नंतर, आणि बाउन्स झाल्यानंतर त्या-, त्याच्यावरती आता एकशे अडोतीसची केस सध्या कोर्टात चालू आहे. हे मागचे दोन वर्ष काही त-, त्रास नव्हता, प्रॉब्लेम नव्हता, क-, कधी आला पण नव्हता इथं, या वाद पण नव्हता. आणि मा-, माझ्यासाठी फक्त ही बाउन्सची केसची केस चालू होती. आणि आमच्या ॲग्रीमेंटमध्ये हे पण होतं का त्याचे हत्यारे जे आहेत ते त्यांनी समजा ब-, भाडं राहिलं तर त्या हत्यारा मधून ते वसूल करायचे. तर हे बाउन्स चेक झाल्यामुळं ते हत्यारं माझ्याकडेच राहील आहेत. किरकोळ पाच दहा लाखाचे हत्यारे आहेत. आणि तो त्यानंतर ते तो विषय तिथं मिटला होता. पण आता दोन महिन्यापूर्वी तो अचानकपणे वीस तीस गु गुंड घेऊन आला आणि हॉस्पिटलचा ताबा मा, मा घ्यायला आला आणि म्हणायला लागला की मी हॉस्पिटल मीच चालवते, माझ्याच ताब्यात आहे. त्यावेळेस हॉस्पिटल रिनोव्हेशनमध्ये होतो आणि पुष्कळ पाडापाडी झालेली होती हॉस्पिटलची. तर त्याला काही करता आलं नाही. त्याने मग तो समोर हॉस्पिटलच्या प्राणांगामध्ये ते वीस तीस तीस चाळीस गुंड दहा दिवस बसले होते. दहा दिवस बसल्यानंतर त्यांनी इथं त्यांचं दारू पिणं, गांजा पि ओढणं आणि शिव्या देणं सगळं चालू होतं. पोलिसांकडं वारंवार तक्रार केली, लेखी तक्रार केली पी तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये आणि एस पी साहेबांकडं, पण दहा दिवस काही ॲक्शन घेतली नाही. ही ॲक्च्युली ही ट्रेसपासिंगची केस आहे आणि हा क्रिमिनल फौजदारी गुन्हा आहे आणि त्यांना ताबडतोब त्यांनी माझ्या कंपाऊंडमधून काढायला पाहिजे होतं, पण तसं काही झालं नाही. शेवटी दहा दिवसानंतर प्रेशर आणलं आणलं आणल्यानंतर ते त्यांनी लगेच त्या मुला मा मा गुंडांना इथून काढलं आणि एफ आय आर दाखल केला. तो एफ आय आर जरी दाखल केला असला तर त्याच्यामध्ये ट्रेसपासिंगचा कलम नाही लावलेला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आ आता एक दीड महिन्यात काही त्यांच्यावरती ॲक्शन झालेली नाही. ह्या याच्यामुळं त्यांचं सगळीकडं बोलणं असं होतं का पोलीस स्टेशन आम्ही आमच्या खिशात घातलेलं आहे. याच्यामुळं हे ते त्यांचं अजून हिंमत बळकावली आणि सहा तारखेला संध्याकाळी पावणे सात वाजता हे तीस चाळीस गुंड परत आले अचानक आणि त्यांनी हॉस्पिटलमधलं सामान जे आहे म्हणजे मॉनिटर्स असो, व्हेंटिलेटर्स, डिफिब्रिलेटर, नंतर पलंग, बेडसाईड लॉकर, खाण्याचे टेबल, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या फटा लवकर घाईघाईत सगळ्या घेतल्या. ट्रक आणली होती, ट्रकमध्ये लोड केले आणि ट्रक एक ट्रक घेऊन गेले. दुसऱ्या दोन ट्रक आल्या होत्या, त्याच्यामध्ये लोड करत होते, तो पण पोलीस आले आणि मग पोलिसांनी त्यांना थांबवलं. हे दोन ट्रक जे सामान होतं हे पोलिसांनी मग पोलीस स्टेशनला घेऊन घेऊन गेले. पण जी एक ट्रक निघून गेली होती त्याचा फोन फोन गाडीचा नंबर पोलिसांना दिलेला आहे, पण पोलिसांनी अजून ती गाडी आता पाच दिवस झाले अजून पण पोलिसांनी ती गाडी पकडलेली नाही आहे. आणि मा आमचे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत त्याच्यामध्ये त्याचं काय झालं आहेत का नाही, त्या पावसात भिजत होते तर ते किती डॅमेज झाले काय काहीच कल्पना नाही, मिळणार आहे का नाही हे पण माहीत नाही. आता त्यांनी सध्या चार जणांना अरेस्ट केलेला आहे आणि पाचवा जो मेन आहे त्याच्यामध्ये फसले हा खोट्या आजाराने इथलच्या लाईफलाईन हॉस्पिटल जे आहे तारकपूर एस टी स्टँडच्या समोर तिथं खोटा आजार दाखवून तो ॲडमिट झालेला आहे. तो अगोदर सिव्हिल हॉस्पिटलला गेला होता, ॲडमिट झाला, पण त्याला काहीच झालं नसलं असल्याने सिव्हिल हॉस्पिटलने त्याला डिस्चार्ज करून टाकलं. त्यानंतर तो प्रायव्हेटमध्ये ॲडमिट झाला आहे आणि आता खोटं नाटक करून अरेस्ट टाळण्यासाठी तो तिथं ॲडमिट आहे. आता याच्यामध्ये पोलिसांनी काल आम्हाला बोलवलं होतं आणि संध्याकाळी आम्हाला सांगितलं की बुवा आता ॲक्शन घेत आहेत, ते सगळ्या मुलांना तीस चाळीस जे होते सगळ्यांना अरेस्ट करणार आहेत आणि ते सामान पण सगळं आम्हाला मिळेल. आता काल संध्याकाळपासून आत्तापर्यंत तरी काही आम आम सामान आमचं आम्हाला मिळालं नाही, अरेस्ट झाले का नाही माहीत नाही, पण जे कानावर येतं का अजून त्यांना अरेस्ट केलेलं नाही. पोलीस पोलीस आम्हाला विचारत होतो की ते त्यांचे नावं काय आहेत, तुम्ही नावं सांगा म्हणजे मग आम्ही त्यांना पकडू. पण आम हे गुंड आलेले कुठून आले आणि कोण आले हे आम्हाला का नाव माहीत होणं श अशक्य गोष्ट आहे. पण पोलिसांना सांगितलं आम्ही तुमच्याकडं आम्ही व्हिडिओ दिलेले आहेत सगळे, C C T V footage दिलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांचे चेहरे दिसतात तुम्ही आणि त्यांचे प कुठे राहतात हे सांगितलेलं आहे. यामध्ये नक्कीच तुम्ही त्यांना ट्रेस करू शकता आणि ट्रे त्यांना सापडून तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करू शकता. आता ही कारवाई होईल का नाही, कधी होईल हे झाल्यानंतरच आपल्याला सांगता येईल. पण अशी ह्या ज्या घटना आहेत या नगर शहरामध्ये मला नाही वाटत अगोदर अशा सामूहिक कब्जा घेणं कधी झालं होतं आणि हा एक दरो दरोडाच टाकलेला आहे एवढं तीस चाळीस लोकांनी. तर हे असे गो गोष्टी घड घडत असल्या तर हे आपलं नगरचं भवितव्य मला नाही वाटत फार सुरक्षित आहे.
रात्री सा संध्याकाळी साडेसहा पावणे सातच्या दरम्यान हॉस्पिटल प्रिमायसेसमध्ये, आम्ही इथे वरतीच राहतो आणि खाली हॉस्पिटलमध्ये एक तीस चाळीस गुंड माणसं आले आणि त्यांच्याबरोबर गणेश फसले, जे आपले आधीचे टेनंट होते ज्यांनी हॉस्पिटल रेंटनी चालवायला घेतलं होतं, ते ते गुंड माणसांना घेऊन आले होते. आणि वरती त्यावेळेस घरी फक्त मी, माझी आई आणि माझी बहीण आम्ही तिघीच होतो. माझे वडील बाहेर गेलेले होते. आणि जेव्हा आम्हाला वरती आवाज आला, आम्ही खाली आलो, तर बघ जेव्हा आम्ही खाली बघायला आलो की काय होतंय, तर त्या लोकांनी I C यूमध्ये I C U फोडून I C यूमधलं सगळं सामान, व्हेंटिलेटर्सपासून तर सगळे मॉनिटर्सपासून तर सगळे बेड्सपासून तर सगळे बाहेर ड्रॅग करत होते. आम्ही थांबवायचा खूप प्रयत्न केला आणि मी जेव्हा त्यांना थांबवत होते तेव्हा माझ्याबरोबर जरा धक्काबुक्की केली त्यांनी आणि शिवीगाळ केली आणि त्यांनी मला तुला नंतर बघून घेऊ आणि अशा खूप विविध प्रकारच्या धमक्या पण दिल्या. आणि त्याच्यानंतर जेव्हा आम्ही त्यांना, माझी आई पण रोखण्याचा प्रयत्न करत होता, तिला तिला पण थोडीशी इजा झाली, नी इंजुरी झाली त्या दरम्यान. आणि बाहेर खूप पाऊस चालू होता, त्याच्यात ते मॉनिटर्स सगळे भिजत होते बाहेर. तेव्हा त्यांनी एक ट्रक लोड केला. त्या ट्रकमध्ये मी तिकडे जाऊन पण त्या ट्रकला थांबवलं, त्यांचा फो ट्रकवाल्याचा फोटो काढला, त्या गाडीचा नंबर घेतला, पण ती ट्रक तोपर्यंत निघून गेली. तेवढ्यात माझे वडील परत आले, डॉक्टर अनिल आठरे. जेव्हा ते आले तर तेव्हा त्यांना पण त्या लोकांनी त्यांच्यावर पण थोडा धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा तो प्रयत्न झाला तेव्हा मी परत मध्ये पडले. मी लिटरली एका झाडूनी त्यांच्याशी लढत होती. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा माझे वडील आले तेव्हा त्यांनी पोलिसांना, आम्ही सगळ्यांना शंभर नंबरला फोन लावत होते, तर फोन एकतर लागत नव्हते पहिल्यांदा. नंतर एस पी सरांना फोन लावले, रॅली चालली होती, त्यांनी पोलीस पाठवले. पोलीस यायला वेळ लागला त्या दिवशी रॅलीमुळे, एकच जण आलं होतं तेव्हा. तेव्हा आम्ही त्यांना ओरडून ओरडून सांगत होतो की सगळ्यांची नावं घ्या, हे जे गुंड माणसं आली आहेत, पण ते काय त्यांनी नावं तेव्हा घेतल्या गेली नाही त्यांच्याकडनं. आणि मग त्यांनी दोन ट्रक्स अजून तेवढ्या वेळात लोड केले आणि मग ते लो दोन ट्रक्स तोफखाना पोलीस स्टेशनला जाऊन उभी करण्यात आली आहेत आणि एक ट्रक आहे तो मिसिंग आहे अजून पण. त्याच्यानंतर त्या दिवशी रात्री आम्ही जाऊन तिथे एफ आय आर फाईल केला तोफखाना पोलीस स्टेशनला. आणि तोफखाना पोलीस स्टेशन बेलेबल कलम आहेत, ते काय नॉन बेलेबल कलम नाही आहेत. तर आम्ही काल परत गेलो होतो तोफखाना पोलीस स्टेशनला. तेव्हा आमची भेट जेव्हा झाली तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं की नाही, त्यांच्यावर स्ट्रॉंगर कलम पण लावल्या गेली आहेत आणि त्यांना शिक्षा करतील म्हणून. आता सध्या चार लोकांना अटक केलेली आहे आणि फसलेला अजून काही अटक झालेली नाही आहे. त्यांनी स्वतःला एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेतलेलं आहे आणि पण पोलिसांचं म्हणणं आहे की त्याला अटक होईल. आणि त्याच्याबरोबर पोलिसांनी आश्वासन दिलं आहे की बाकीचे पण जे तीस चाळीस लोकं आहेत त्यांना सगळ्यांना आम्ही अटक करू आणि तुमचं सगळं सामान तुम्हाला परत देऊ, असं त्यांनी आश्वासन आम्हाला काल दिलं आहे.
तर अपेक्षा आहे की हा जो अटॅक ह्यावेळेस झाला तो पुन्हा होऊ नये, कारण हे ही अशीच घटना एक महिन्यापूर्वी जेव्हा घडली होती तेव्हा जेव्हा हे लोक आले होते तेव्हा आपण एफ आय आर दाखल केला होता, पण त्यांच्या अगेन्स्ट काहीच ॲक्शन नाही झाली. त्यामुळे ह्यावेळेस त्यांनी येऊन आतमध्ये तोडफोड केली आणि म्हणजे दरोडा टाकण्याचा प्रयत्न, दरोडाच टाकला. बलकी सगळे एवढे तीस चाळीस माणसं येऊन जेव्हा घेऊन जातात तेव्हा त्याला दरोडाच म्हणावं लागेल आपल्याला. तर त्यांनी दरोडा टाकून सगळं घेऊन गेले. तर आता ही नेक्स्ट टाइम जेव्हा होईल तेव्हा कोणाला ना कोणाला जास्त इजा होईल, ती होऊ नये. त्यांना आणि आम्हाला सगळ्यांना सुरक्ष म्हणजे आम्हाला एवढंच पाहिजे की प्रोटेक्शन पाहिजे, की जे काही आहे हे what ever happen हे नाही व्हायला पाहिजे होतं.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.